महाराष्ट्र सरकार लवकरच धर्मांतर विरोधी कायदा आणणार आहे. लव्ह जिहादला आळा घालण्यासाठी हा कायदा आणला जात असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. पण हा कायदा नेमका काय आहे, यामागे काय कारणं आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा आपल्या सामान्य जीवनावर काय परिणाम होईल, राज्यात यामुळे सामाजिक सलोखा बिघडेल का? चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. महाराष्ट्रात धर्मांतर विरोधी कायद्याची गरज का भासते हे समजून घेऊया. काही दिवसांपूर्वी सांगली जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली. पतीच्या ख्रिस्ती धर्म स्वीकारण्याच्या बळजबरीमुळे गरोदर ऋतुजा पाटील यांनी आत्महत्या केली. या घटनेनंतर लव्ह जिहाद आणि धर्मांतरबंदी कायद्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली. भाजप आमदार नितेश राणे यांनी या प्रकरणी सातत्याने आवाज उचललाय. राज्यभरात निघालेल्या हिंदू जनजागृती मोर्चामधून त्यांनी हा मुद्दा लावून धरला. विधानसभेतही नितेश राणे यांनी धर्मांतराच्या मुद्द्यावर लक्षवेधी मांडली. राज्यात धर्मांतराचं एक मोठं सक्रिय रॅकेट असल्याचा आरोप त्यांनी केलाय. या रॅकेटमध्ये धर्म आणि जातीनुसार रेटका ठरलेला आहे असंही त्यांनी सांगितलं. अल्पवयीन मुलींना फसवून धर्मांतर केलं जात आहे आणि यासाठी आर्थिक मदत दिली जात आहे असे गंभीर आरोप राणेंनी केले होते. या मुलींना विकण्यापर्यंत गोष्टी गेल्याचा धक्कादायक दावाही त्यांनी केला. देवेंद्र फडणवीस सरकारनं देखील महाराष्ट्रात फसवून किंवा बळजबरीनं होणारे धर्मांतर रोखण्यासाठी कायद्याची गरज असल्याचं वेळोवेळी व्यक्त केलं होतं. उत्तर प्रदेशमध्ये धर्मांतरबंदी कायदा असूनही तिथे जलालुद्दीन शाह उर्फ छांगूर बाबा आणि त्याच्या साथीदारांनी पन्नासहून अधिक इस्लामिक देशांचे दौरे करून हजारो हिंदू महिलांचे बळजबरीने धर्मांतर केल्याची धक्कादायक बाब देखील समोर आली. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनं मोठं पाऊल उचललंय. येत्या हिवाळी अधिवेशनात धर्मांतर विरोधी कायदा आणला जाईल अशी घोषणा गृहराज्यमंत्री पंकज भोईर यांनी विधान परिषदेत केली. यामुळे महाराष्ट्र हे देशातील हा कायदा आणणारं अकरावं राज्य ठरणार आहे. सध्या गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, ओडिशा, झारखंड, कर्नाटक या दहा राज्यांमध्ये धर्मांतरबंदी कायदा लागू आहे. तर गोवा राज्य हे याबाबत विचार करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. या समितीनं धर्मांतराच्या घटनांचा अभ्यास करून आपला अहवाल सादर केला आहे. काही ठिकाणी बळजबरीनं किंवा प्रलोभनं दाखवून धर्मांतर केलं जात असल्याचं या अहवालात म्हटलंय. भाजप आमदारांनी पालघर आणि नंदुरबारमध्ये बेकायदा चर्च बांधून परदेशी फंडिंगद्वारे धर्मांतर होत असल्याचा आरोप केलाय. आमदार अनुप अगरवाल यांच्या मते दोन हजार लोकवस्तीच्या गावात सहा सात चर्च बांधले गेलेत. प्रलोभनं आणि धमक्यांद्वारे धर्मांतर होत असल्याचा दावाही त्यांनी केलाय. महाराष्ट्रातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुती सरकारनं लव्ह जिहाद सारख्या मुद्द्यांवरही कठोर कायदा आणण्याची गरज यापूर्वीही व्यक्त केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्चमध्ये एक लाखाहून अधिक लव्ह जिहादच्या तक्रारी आल्याचा दावा केला होता. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तर आदिवासी भागातील बेकायदा चर्च पाडण्याची योजना जाहीर केली आहे. याशिवाय अनुसूचित जातींसाठीच्या कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी धर्मांतरित आदिवासींवर बंदी घालण्याची सरकारची भूमिका आहे. त्यामुळे हा धर्मांतर विरोधी कायदा महाराष्ट्रात सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. सरकारचा दावा आहे की यामुळे बळजबरीच्या धर्मांतरांना आळा बसेल आणि सामाजिक सलोखा राखण्यात मदत होईल. पण या कायद्याची अंमलबजावणी कशी होते, त्याचे समाजावर नेमके काय परिणाम होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. हिवाळी अधिवेशनात हा कायदा सादर झाल्यावरच याबाबत अधिक स्पष्टता येऊ शकेल. त्यामुळे आत्ताच कोणताही निष्कर्ष काढणं योग्य ठरणार नाही. या कायद्याबाबत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.